अक्षय कुठे आहे? अक्षय, अय अक्षय कुठे? या ना, या. अरे जरा जवळ थांब ना तू.
शक्यता आहे. त्यामुळे सर्व आपल्या पत्रकार मित्रांना विनंती आहे की आपण सर्वांनी सावधानता करा, लाईव्ह कार्यक्रम करा. जे मंडळ आहे त्यांनी पण यावं. तुषार गाडेकर. आपल्या जिल्ह्यातील सुवर्ण कलाकारांना जो मोठ्या प्रमाणात त्रास एल सी बीच्या स्वरूपात होत आहे, यानंतर मी किरण काळे यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर आपल्या दक्षिणेचे लोकप्रिय खासदार आदरणीय लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक ऐतिहासिक आंदोलन या ठिकाणी होत आहे. मला सगळ्यात आधी एक गोष्ट या ठिकाणी स्पष्ट करायची आहे की मित्रांनो, ज्या वेळेला या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं त्याला एक चौरी चौराची घटना महात्मा गांधींच्या आंदोलनादरम्यान घडली आणि त्याला क्रांतिकारकांनी देशाला स्वातंत्र्य पाहिजे म्हणून त्या ठिकाणी पोलीस चौकीसमोर काही त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला, ती जाळली त्या ठिकाणी. लंके साहेब, काही वर्षांपूर्वी या शहरामध्ये एक कलंक लागणारी गोष्ट घडली. काही लोक या ठिकाणी आले, या शहराचे जे विद्यमान आमदार आहेत संग्राम जगताप आणि त्यांची टोळी सगळी, त्यांना शिवसैनिकांच्या दुहेरी हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये त्या, त्या ठिकाणी उचललं होतं, पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि या ठिकाणी येऊन त्यांनी एस पी ऑफिस फोडलं. मला या ठिकाणी सांगायचं की आम्ही काही एस पी ऑफिस वरती असा काही चुकीचा अनुचित प्रकार करायला नाही आलेलो, तर आम्ही या ठिकाणी भ्रष्टाचाराचं मडकं फोडण्यासाठी आलेलो आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे माझं पोलीस बांधवांना या ठिकाणी जाहीर आवाहन आहे, विनंती आहे की जनतेचे प्रश्न मांडत असताना समाजामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून ज्या साडेसात आठ लाख लोकांनी निवडून दिले असा खासदार आज या ठिकाणी जनतेच्या वतीनं जनतेची कैफियत मांडण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणचा कुठलाही कार्यकर्ता त्या ठिकाणी करणार नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशात दिलेलं आहे ते संविधान आम्ही मानणारे आहोत, हे लक्षात घ्या. साहेब, अनेक गोष्टींचा या ठिकाणी वापर आमचे मित्र सहकारी अभिषेकजी कळमकर यांनी या ठिकाणी केला. मला या ठिकाणी अत्यंत खेदानं सांगावं असं वाटतं की या राज्यातलं एक आदर्श शिक्षक, एक अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणारे सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी सर यांच्यावरती त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला या शहरामध्ये झाला. ज्याला हल्ला झाला त्याला ते तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर अत्यंत किटमिटीत दिसणारा माणूस, डोक्यावरती काही केस आहेत काही गेलेला, खांद्यावरती झोळी लटकवलेला माणूस, त्यांना वाटलं कोणतरी आलाय बाबा तक्रार घेऊन. त्या ठिकाणी हेरंब कुलकर्णी सरांना अनेक तास त्या ठिकाणी बसवून ठेवण्यात आलं, त्यांची तक्रार सुद्धा साधी नोंदवून घेतली नाही. परंतु ज्या वेळेला त्या ठिकाणी सुप्रियाताई सुळे आपल्या राष्ट्रवादीच्या नेत्या नगर शहरामध्ये आल्या होत्या, त्यांना हा विषय सांगितला, त्या कुलकर्णी सरांच्या घरी गेल्या, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना याच्यामध्ये लक्ष घालावं लागलं आणि जमिनींच्या किमती ज्या आहेत स्क्वेअर फूटच्या त्या गगनाला भिडलेल्या आहेत आणि मोक्याच्या ठिकाणच्या जमिनीचं व्हॅल्युएशन तर कोट्यवधी रुपयांमध्ये. खासदार साहेब त्या ठिकाणी जवळपास एकशे पाच गुंठ्याचं क्षेत्र ज्येष्ठ नागरिक असताना एका विधवा भगिनीच्या आहेत आपल्या वेणुताई वाणी यांचं त्या ठिकाणी आहे. आणि आज त्यांनी तक्रार अर्ज दिलेला आहे एस पी साहेबांकडे, त्यांनी फिर्याद दिलेली लेखी, त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की या शहराचा आमदार संग्राम जगताप आणि त्याचा बाप जो आहे अरुण जगताप हे त्यांचे पंटर लोक पुढे करून त्या ठिकाणी ताबेमारीसाठी गुंड पाठवतात. बरं, पोलिसांना फोन केला तर त्या ठिकाणी पोलीस येतात आणि त्या ज्येष्ठ नागरिक महिलेलाच त्या ठिकाणी सांगतात की तुला जरा शांत राहावं लागेल, असं करू चल पोलीस स्टेशनला, तुला अटक करावं लागेल. त्या भगिनीवरती त्या ठिकाणी चोरीचा गुन्हा दाखल केला. सत्तर वर्षाची विधवा भगिनी त्या ठिकाणी चोरी केली असा गुन्हा, खोटा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला. हे कुणाच्या दबावातून तुम्ही करता, कशासाठी करता? या शहरामधला उद्योजक असेल, व्यापारी असेल किंवा मध्यमवर्गीय आपले सगळे बांधव असतील, यांनी या शहरात प्लॉट घ्यायची की नाही घ्यायचे, आज यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही पोलिसांवरती आहे. हे पोलिसांनी विसरता कामा नये. जर तुम्ही चोख जबाबदारी तुमची पार पाडली असती तर आज या ठिकाणी लोकांनी निवडून दिलेल्या खासदाराला उपोषणाला बसण्याची वेळ आली नसती. हे पोलीस प्रशासनाचं त्या ठिकाणी अपयश आहे, याची नोंद त्यांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. त्यामुळे मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे की भ्रष्टाचाराची कीड जी या विभागाला लागलेली आहे त्याचा नायनाट कुठेतरी झाला पाहिजे.
सामान्यातला सामान्य माणूस, या शहरातला व्यापारी, या शहरातला उद्योजक, या शहरातला डॉक्टर, या शहरातला शिक्षक, या शहरातला फेरीवाला कामगार कुणी जरी पोलीस स्टेशनमध्ये एखादी तक्रार घेऊन गेला तर त्या ठिकाणी कायदा सगळ्यांसाठी सारखा असला पाहिजे. त्या ठिकाणी तुम्ही त्याची फिर्याद नोंदवून घेतली पाहिजे. हा सुद्धा विषय महत्वाचा आहे. दुसऱ्या बाजूला राजकीय कार्यकर्त्यांचा एक प्रश्न या ठिकाणी मला मांडायचा आहे की खोटे गुन्हे दाखल करण्याची या ठिकाणी शहरामध्ये एक वेगळी परंपरा त्या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे एखादा राजकीय कार्यकर्ता चांगलं काम करत असेल आणि समाजाच्या हिताची भूमिका घेत असेल तर त्याच्या विरोधात त्या ठिकाणी कशा पद्धतीने खोटा गुन्हा दाखल करायचा यासाठी सुद्धा त्या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून पोलीस प्रशासनाला हाताशी धरून त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांना अडकवण्याचं काम केलं जातं. हे सुद्धा त्या ठिकाणी दुर्दैव आहे. त्यामुळे आज जे आंदोलन या ठिकाणी होतंय निश्चितपणानं ते अत्यंत शांततेच्या मार्गाने होईल, संयमानं होईल. पोलीस बांधवांना माझी पुनश्च विनंती आहे, आमचे कॅमेरे या ठिकाणी ऑन आहेत, तुमचे सुद्धा कॅमेरे ऑन ठेवा. आणि जर कुणी या ठिकाणी भाडोत्री लोक पाठवून धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला तर तो हाणून पाडण्याची जबाबदारी तुमची देखील त्या ठिकाणी आहे. एवढंच बोलतो आणि विश्वास व्यक्त करतो की आज म्हणजे या देशामध्ये पहिल्यांदा असा प्रकार या शहरामध्ये घडतोय की एक लोकप्रतिनिधी, खासदार सारखा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी समाजाचे प्रश्न घेऊन आज एस पी ऑफिसच्या बाहेर या ठिकाणी समाजासाठी उपोषणाला बसलाय. या निमित्तानं लोकनेते खासदार निलेश लंके साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि यानंतर विनंती करतो की राहुल जावरे साहेबांनी पुढची दिशा आपल्या या ठिकाणी द्यावी. धन्यवाद.
पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या कारभारामुळं आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमचे नेते, आपले सर्वांचे लाडके खासदार आदरणीय लंके साहेब यांनी जे आज उपोषण लावलेलं आहे ते या चुकीच्या कारभारामुळं नको त्या लोकांना पोलीस कर्मचारी आमचे काही बांधव मदत करतात आणि पाहिजे त्या कामाची दखल घेत नाहीत. खऱ्या अर्थाने या कामासाठी उपोषण लावलेलं आहे. त्यासाठी सर्व तालुक्यातून आलेले माझे कार्यकर्ते, सर्व बांधव यांचे मी प्रथमतः शेवगावच्या वतीनं, आदरणीय लंके साहेबांच्या वतीनं मी प्रथमतः त्यांचे स्वागत करतो, आभार मानतो. मित्रांनो, मी शेवगाव तालुक्यातील आखेगाव या गावचा सरपंच आहे. अक्षरशः माझ्या गावात चार महिन्याच्या आत कमीत कमी आठ चोऱ्या झालेल्या आहेत. त्या चोऱ्यापैकी चार चोऱ्या अगदी जबरी हानमार.